नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण नवरात्री विशेष छोटा साबुदाणा कसा भिजवावा याची एक सोपी पद्धत पाहणार आहोत. त्यासाठी पहा, या ठिकाणी मी अर्धा किलो छोटा साबुदाणा घेतलेला आहे. छोटा साबुदाणा लहान मुलांना पचण्यास खूप हलका आहे, पचण्यासाठी खूप हलका साबुदाणा आहे हा. याने लहान मुलांना काही त्रास होत नाही आणि मोठ्यांनाही होत नाही. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, छोटा साबुदाणा जो आहे आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जी काही पावडर असते किंवा साबुदाणा एकमेकांना घासून जी काही पावडर तयार होते ती काय होते, मग साबुदाणा भिजत घातल्यास चिकट बनतं. त्यासाठी आपण काय करूया, ती अगोदर चाळून घेऊयात. फार काय पावडर निघालेली नाही, पण तेवढी खूप होते साबुदाणा चिकट होण्यासाठी. पाहू शकता फार थोडी निघालेली आहे, तरी पण साबुदाणा चाळूनच घ्यायचा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही खडे वगैरे असेल तर ते शोधायचे, नंतर काय होतं खाताना दाताखाली येतात. आता याला आपण काय करूया, कुठल्या पण एक पसरट भांड्यामध्ये घ्या. तुम्ही शक्यतो पसरटच भांडं घ्या, पातेलं वगैरे घेऊ नका. पसरट भांड्यामध्ये साबुदाणा छान फुलतो आणि छान फुगतोही. हे पहा, त्यासाठी या ठिकाणी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हा साबुदाणा धुवून घेणार आहे. पाहू शकता. आणि ह्याला हलक्या हलक्या हाताने चोळायचं आहे, अगदी असं जास्त असं हे नाही करायचं, खूप हलका हलका हात घ्यायचा आहे, कारण खूप नाजूक असा साबुदाणा हा. तुम्ही जर त्याला रगडून चोळला असेल तर चिकटच होईल, कारण हात फक्त फिरवायचा आहे आपल्याला पाण्यामध्ये. साबुदाण्याला कुठल्याही प्रकारे दाबायचं वगैरे नाही, फक्त हात आपल्याला हलका हलका फिरवायचा आहे. साबुदाणा नाही तुम्ही असं त्याला दाबत बसाल, अजिबात तसं करायचं नाही. पाहू शकता पाणी कसं झालेलं आहे, साबुदाणा देखील दिसत नाही, किती दुधासारखं पाणी झालं निघलेलं आहे, पांढरं शुभ्र असं दुधाप्रमाणे. ते पाणी काय करा, आपल्याला पूर्ण ओतून द्यायचं आहे. त्यातलं पाणी सगळं मी काढून घेत आहे. तीन पाण्यानंतर मी साबुदाणा धुतलेला आहे पहा. आणि याच्यामध्ये आता मी साबुदाण्याच्या वरती पाणी राहील इतपत पाणी ओतलेलं आहे. पाहू शकता दीड इंच तरी पाणी तुम्हाला दिसत वरती आहे. तर एवढं आपल्याला पाणी ठे टाकायचं आहे. आणि मोठा साबुदाणा असेल तुमच्याकडे तर त्याला अर्धा तास ठेवायचा आहे, आणि छोटा साबुदाणा असेल तर त्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं खूप झाले, त्याच्या पलीकडे जास्त वेळ ठेवायचं नाही. दहाच मिनटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत, फक्त दहा मिनटासाठी. आणि मोठा साबुदाणा असेल तर तीस मिनटासाठी. याच पद्धतीने मोठा साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे. त्याला मी असंच झाकून ठेवणार आहे कमीत कमी पंधरा मिनटं. पंधरा मिनिटांनंतर बघा मी झाकण खोललेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी जे आहे साबुदाणे शोषून घेतलेलं आहे, पाणी बघा खाली गेलेलं आहे. आता हे पाणी ह्याच्यातलं आपल्याला सगळं ओतून काढायचं आहे, काहीच ठेवायचं नाही, सगळं पाणी ह्याच्यातलं ओतून काढायचं आहे. हे पहा मी ह्याच्यातलं पाणी सगळं ओतून काढलेलं आहे. आणि बघू शकता आता मी त्याला चमच्याच्या सहाय्यानेच फिरवत आहे, पण कढईला काही चिकटलेलं नाही आहे आणि चमच्यालाही लागत नाही. पाहू शकता आताच मोकळा मोकळा झालेला आहे. आता याला आपल्याला एक तासभर तरी झाकण घालून ठेवायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रात्री जर भिजत घातलं तर सकाळपर्यंत छान भिजतो साबुदाणा. पण भिजवण्यापूर्वी एकदा असं वर खाली झाकून ठेवण्यापूर्वी एकदा वर खाली करायचं आहे. अंग जे आहे आपल्याला बदली करून घ्यायचं आहे, असंच असं नाही ठेवायचं. आता पहा ह्याला मी पूर्ण असं वरती खाली करून घेतलेलं आहे. आता एक तासभरासाठी मला झाकून ठेवणार आहे. तासाभरापूर्वी त्याला हात लावायचा नाही, तास तास झाल्यानंतरच आपण ह्याला हलवणार आहोत. आता याला एका तासानंतर मी पुन्हा उघडून बघत आहे. पाहू शकता तुम्ही साबुदाणा असा कसा गाठी गाठी झालेला आहे. ह्या सगळं आता आपल्याला फोडून घ्यायचं आहे. हलकं हलकंच करायचं आहे, अजिबात त्याला असं घाईघाईत किंवा जोरजोरात करायचं नाही आहे. हलकं हलकंच आपल्याला ह्या गाठी ज्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. चमचा आहे तो एकदम सावधानतेने पूर्वक हळू हळूवारपणे फिरवायचा आहे. आता ह्याच्या सगळ्या गाठी फोडून झाल्या की पुन्हा आपण ह्याला काय करणार आहोत, मोकळा करून घेणार आहोत. आताच हा मोकळा झालेला आहे पहा, एका तासानंतरही मोकळा होतो. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही आताही करायला घेऊ शकता, जर घाई नसेल त्याला पुन्हा एक तासभर मी ह्याला झाकून ठेवणार आहे. तुम्हाला घाई असल्यास तुम्ही याला लगेच करायला घेऊ शकता, पण कमीत कमी दोन तास तरी ह्याला ठेवून द्यायचा. आता मी ह्याला पुन्हा एक तासासाठी ठेवून देत आहे. आणि बघा दोन तासानंतर मी साबुदाणा पाह पहा तुम्ही कसा झालेला आहे, एकदम मोकळा सुळसुळीत अगदी मोत्या दाण्याप्रमाणे झालेला आहे. किती मोकळा झालेला आहे पहा, हाताने पण तुम्हाला दाखवत आहे मी घेऊन, बघा किती मस्त झालेला आहे. तुम्ही रात्रभर जर ठेवला ना तर ह्याच्यापेक्षा छान अजून फुलतो तो आणि खूप छान वरती मस्त फुगून येतो. आता हा दोन तासानंतर ह्या प्रकारे ह्याला फुल गेला फुललेला आहे पहा. तुम्ही आता म्हटलं तर ह्याला करायला घेऊ शकता आणि खूप कमी वेळामध्ये हा भिजून तयार होतो. हे पहा किती मोकळा झालेला आहे, बघा किती मोकळा सुळसुळीत झालेला आहे. हे पहा किती मस्त फुललेला आहे. बघा कढईच्या कढई समान तो आलेला आहे. आपण त्या भिजत घातला तेव्हा कसा होता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. हे पाहायचा मी मसाला साबुदाणा बनवलेला आहे. साबुदाणा खिचडी नाही बनवलेली, मसाला साबुदाणा बनवलेला आहे, उपवासाला नाही हा. तुम्हाला रेस रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.